नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरगेतील सिटी सर्वे नगर भूमापन कार्यालय कुलूप बंद, ग्रामस्थ संताप्त, अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार. आरग येथील सिटी सर्वेच्या नगर भूमापन कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. आठवड्यातून दोन वेळा सुरू असणारे कार्यालय मागील काही दिवसापासून कुलूप बंद असल्याने ग्रामस्थांनी मोठा संताप व्यक्त केला. गुरुवारी सकाळी सिटी सर्वे कार्यालयाबाहेर ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती, परंतु दिवसभर कार्यालयाला कुलूप बंद असल्याने ग्रामस्थांनी मोठा आक्रोश केला. आरग येथील नगर भूमापन कार्यालय आठवड्यातील मंगळवारी आणि गुरुवारी सुरू असते. या कार्यालयात वारस नोंदीची कामे, जागा नकाशे, शासकीय मोजणीची कामे, रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे, बोजा चढवणे अशी कामे करण्यात येतात. आरग, सलगर, बेळंकी, खटाव यासह पंचक्रोशीतील गावातील ग्रामस्थ लांब पल्ल्याहून सिटी सर्वेचे कामे करण्यासाठी वेळात वेळ काढून येतात.
खटाव सगळे
परंतु अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारांमुळे कार्यालय केव्हा उघडते आणि कधी बंद होते कोणालाच कळत नाही. तसेच मनमानी पैशाची आकारणी करून अनेकदा ग्रामस्थांची आर्थिक लूट करण्यात आली आहे. त्यामुळे कार्यालय नियमित वेळेत उघडून ग्रामस्थांना चांगली सेवा देण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
खटाव, निंगनूर, सलगर ह्या भागातली लोक सगळे इथं कामासाठी येतात, तर हे कधी त्यावेळी ऑफिस बंद असते. गेल्या गुरुवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे ऑफिस बंद होतं. फोन केलं तर फोन उचलत नाही आणि आजसुद्धा बारा वाजले, साडेबारा वाजले तर अजून इथं त्या साहेबांचा पत्ता नाही. जरी समजा त्यांचं काय तर काम असेल तर त्यांनी सांगावं, त्यांचा कारकून असेल, कोण क्लार्क असेल, कोण असेल, त्यांना सांगावं फोन करून किंवा असं इमर्जन्सी काम आहे आणि मी आज येऊ शकत नाही, नाहीतर त्यांनी एक बोर्ड लावावं. हे असं बी काही होत नाही. मग ह्या लोकांचा हाल होते की नाही हे तुम्ही सांगायचं. ज्या दिवशी चालू असते त्या दिवशी साधा कुठला तरी कागद काढायचं म्हटलं शंभर शंभर दोन दोनशे रुपये नुसतं जनतेची लूट चालू आहे. आत्ता पण आम्ही काही डोळे झाकून बंद केलो आहे. किरकोळ कामाला शंभर दोनशेच्या आत दहा रुपयाच्या कामाला शंभर रुपये अशा पद्धतीने घेतलं जातं. गारगेच्या गावाला लुबाडलं जातं आहे. तरी याचा काय तर बंदोबस्त झाला पाहिजे, अन्यथा मग आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या स्टाईलनं आम्ही ते करू काम. पैसे घेतात तुमच्याकडनं? पैसे घेतात?